नमस्कार, आज मी तुम्हाला नमुना नऊ मध्ये मिळकतींचे एकत्रीकरण कसे करायचे ते दाखवणार आहे. आता आपण ही एक grampanchayat रजिस्टर केलेली आहे कोरेगाव म्हणून. तर याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की एकाच व्यक्तीच्या नावाच्या तीन मिळकती आहेत. नामदेव विष्णू ठाणेकर, त्यांचे मालमत्ता क्रमांक आहे तेवीस, दोन आणि तीन. आता या मिळकतींचे नमुना नऊ मध्ये एकत्रीकरण कसे करायचे तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. नमुना नऊ मध्ये वार्षिक कर मागणी नमुना क्रमांक नऊ या टॅबवर क्लिक करून नवीन नमुना नंबर नऊ नोंदणीवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला मालमत्ता क्रमांकानुसार एकत्रीकरण आणि नावानुसार एकत्रीकरण असे दोन ऑप्शन्स दिसत आहेत. तर आता बाय डिफॉल्ट क्लिक नावानुसार एकत्रीकरणावर असते, आपल्याला नावानुसारच एकत्रीकरण करायचे आहे, त्यासाठी आपला क्लिक नावानुसार एकत्रीकरणावर ठेवायचा. त्याखाली जेव्हा आपण नावानुसार एकत्रीकरणावर क्लिक असतो तेव्हा बाय डिफॉल्ट नावाचा टेक्स्ट बॉक्स तुम्हाला विजिबल दिसेल आणि जेव्हा मालमत्ता क्रमांकानुसार एकत्रीकरणावर क्लिक असेल तेव्हा नावाचा टेक्स्ट बॉक्स तुम्हाला शो होणार नाहीये, मालमत्ता क्रमांकाचा टेक्स्ट बॉक्स इथे तुम्हाला शो होईल. आता आपण इथे ते नाव सर्च करू. आता इथे मी नामदेव विष्णू ठाणेकर यांच्या तीन मिळकती त्यांचं आपण एकत्रीकरण करत आहोत, ते नाव सिलेक्ट केलं. आपल्याला इथे कमी नावं होती म्हणून आपण डिरेक्टली सिलेक्शन दिलं, पण जर नावं खूप असतील तर तुम्ही इथं टाईप करा. आता या प्रकारे त्यांच्या तिन्ही मिळकती इथं ओपन झालेल्या दिसत आहेत आपल्याला, तेवीस, दोन आणि तीन. आता आपल्याला काय करायचंय, निवडाच्या खाली जे तीन चेकबॉक्स आहेत तर ते आपल्याला चेक करायचे. हे जसजसे आपण चेक करू तस तसे इकडे राईट साइडला त्यांच्या चालूच्या रकमा सगळ्या इथं शो झालेल्या दिसत आहे. आता हे आपण क्लोज करू. आता या मिळकतीला किंवा नामदेव विष्णू ठाणेकर यांची जर थकबाकी वगैरे असेल तर ती लेफ्ट साइडला आपल्याला थकबाकीचे कॉलम दिसत आहे. आपण चालूचे जे काही कर आहे त्याच्यामध्ये आपण एडिट करू शकत नाहीये, पण जर तुम्हाला थकबाकी ऍड करायची असेल तर ती आपण इथून करू शकतो. आता मी इथे घरपट्टी थकबाकी दीड हजार घेतलीये, दंड आपल्याला पाच टक्के घ्यायचा आहे. मी इथे पाच आकडा टाकला, ऑटोमॅटिकली दीड हजार वर पाच टक्के म्हणजे पंच्याहत्तर रुपये, अशी दीड हजार प्लस पंच्याहत्तर मिळून तुम्हाला इथे एकूण घरपट्टी इथे कॅल्क्युलेट झालेली दिसते. आता इथे तुम्हाला दिवाबत्ती आरोग्य कर जर त्यांची पण थकबाकी असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. आता मी इथे शंभर शंभर टाकते दिवाबत्ती आरोग्य कर, अशी टोटल तुम्हाला सहा हजार एकशे पंच्याहत्तर घरपट्टी आणि पाणीपट्टीची रक्कम इथे शो होते. आणि हा आपण जतन करावर क्लिक करायची. नमुना नऊ तुमचा जतन झाला आहे असं इथे शो होत आहे. आता त्याचा रिपोर्ट जर तुम्हाला बघायचा असेल तर तो आपण कसा बघायचा, नमुना नऊ मध्येच वार्षिक कर मागणीमध्ये जाऊन आपण इथे यादीवर क्लिक केली तर इथे आपल्याला क्रियामध्ये तीन ऑप्शन दिसत आहेत. जर यामध्ये तुम्हाला पुन्हा एडिट करायचं असेल तर हा पेनाचे साइन आहे की जो एडिटसाठी वापरतो आणि हा सेकंड आहे तो प्रिंटचा आहे. प्रिंटवर आपण क्लिक केली त्याची पीडीएफ जनरेट होते. नमुना नऊ तुम्हाला त्या मिळकतीचा अशा प्रकारे बघायला मिळेल. Thank you.